नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की जीवा, पार्थ, काव्या, नंदिनी ह्या सर्वजण फोटो चाळत बसलेले असतात. तेव्हा त्यांना सँडीचा फोटो दिसतो आणि फोटो बो पाहताच पार्थ बोलतो, या व्यक्तीला आम्ही चांगलंच ओळखतो. आम्ही पालघरला गेलो होतो तेव्हा याच वे वेळेस त्याने आमची खूप मदत केली होती आणि त्याच्यासोबत त्याची बायको देखील होती. आणि काव्य पुढे बोलते की नंदिनीताई, तुझ्या आनंद आश्रमामधली जी रेखा आहे ना, तो हा रेखाचा भाऊ आहे. आणि तेव्हा नंदिनीला देखील खूपच मोठा धक्का बसतो आणि जीवा विचारतो, दादा कुठलं हॉस्पिटल आहे? आणि सिटी हॉस्पिटल आहे. आणि मध्ये सर्वजण जातात आणि त्या ठिकाणी रेखा काही आपल्या भावाची सँडी म्हणून सर्वांना ओळख करून देते. त्याच वेळेस जीवा बोलतो, तुझ्या भावाला नंदिनीची ओळख करून देण्याची काहीच गरज नाही आणि तो नंदिनीला चांगलेच ओळखतो. आणि तेव्हा सँडी हा अतिशय घाबरलेला असतो व तो आपली नजर चुकवण्याचा प्रयत्न करू लागतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये सँडीच्या मार्फत कशाप्रकारे नंदिनी ही वसुंधरा व रम्याचा विरोधामध्ये पुरावा शोधणार हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.